एक बंदिस्त पूल घालण्याचा घाट औशाच्या आमदारांनी केला आहे, तो पूर्णतः चुकीचा आहे. तो रस्ता पूर्ण उखडायचा आणि त्या ठिकाणी पुलाचं निर्माण करायचं की एकही त्या ठिकाणी अपघात झालेला नाही, त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम सुद्धा झालेला नाही. जनहित याचिकेद्वारे माननीय उच्च न्यायालयाला समोर आणणार आहे. भारतामध्ये अजूनही न्यायव्यवस्था जिवंत आहे. पन्नास कोटी रुपये वाया घालवण्याचं काम हे औशाचे आमदार करत असतील तर त्याला निश्चितपणे एक या शहराचा नागरिक, या शहराचा माजी प्रथम नागरिक आणि या देशाचा नागरिक म्हणून त्याचा विरोध करणे हे माझं कर्तव्य राहणार आहे. जनतेच्या दरबारात खास करून हा प्रश्न मी उपस्थित करणार आहे. गडकरी साहेब आहेत, त्यांना तुम्ही या ठिकाणी मिसगाईड करत आहात, त्यांची दिशाभूल करून आणि औसेकरांची दिशाभूल करत आहात. त्या औसेकरांचा लढा यासाठी चालू राहील. पूल झाल्यानंतर बायपासची काय आवश्यकता आहे? हे सगळं या ठिकाणी खेळ चालू आहे, ते निश्चितपणे औशाची जनता ओळखून आहे आणि हा खेळ खोळंबा केल्याशिवाय औशाची जनता राहणार नाही.
बरोबर आमचं औशाच्या आमदाराला सांगणं आहे की आपण जर पिल्लरचा पूल करत असाल तर त्याला आमचं समर्थन आहे.
औसा शहरामध्ये गेल्या दहा महिन्यापूर्वी आपल्या औसा मोडपासून ते नागराज पेट्रोल पंप पंपपर्यंत जो हायवेचा रस्ता झालेला आहे, दोन्ही साईडनं गटार झालेली आहे, मध्ये डिवायडर झालेला आहे, स्ट्रीट लाईटचे पोल उभा केले गेले आहेत, एम एस सी बीची लाईनी हटवण्यात आलेली आहेत, पी वेगवेगळ्या जे टेलिफोन नेटवर्क्स आहेत त्यांचे लाईनीचं काम पूर्ण झालेलं आहे, सिग्नलचं काम झालेलं आहे, नेमप्लेट बसवण्यात आलेले आहे, ब्रेकर्सचं काम झालेलं आहे, जे होर्डिंग्स आहेत हायवे मार्फतचे, मधल्या सेंटरला गार्डनचं काम, झाडांचं काम झालेलं आहे. अशा अनेक कामं या टप्प्यामध्ये झालेली आहेत. आता केवळ दहा महिन्यामध्ये तो निर्णय बदलून त्या ठिकाणी एक बंदिस्त पूल घालण्याचा घाट औशाच्या आमदारांनी केला आहे, तो पूर्णतः चुकीचा आहे. त्यांना भारताचा कोणताही कायदा अशी परवानगी देत नाही की पंचेचाळीस कोटी रुपये खर्च करून फक्त आणि फक्त दहा महिन्यामध्ये तो रस्ता पूर्ण उखडायचा आणि त्या ठिकाणी पुलाचं निर्माण करायचं. त्या ठिकाणी माझा प्रश्न असा आहे की एकही त्या ठिकाणी अपघात झालेला नाही किंवा कुणालाही इजा झालेली नाही, कुणाचं हाड मोडलेला नाही किंवा त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम सुद्धा झालेला नाही. असं असताना कोणताही नोंद औसा पोलीस स्टेशनमध्ये नसताना त्या ठिकाणी एक असा आपण बनाव केलेला आहे की त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम जाम होते आणि त्या ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढलेलं आहे. वास्तविक पाहता हे सगळ्या गोष्टी मी जनहित याचिकेद्वारे माननीय उच्च न्यायालयाला समोर आणणार आहे. भारतामध्ये अजूनही न्यायव्यवस्था जिवंत आहे आणि असे जे कटकारस्था करून जो जनतेचा पाया पैसा, मेहनतीचा पैसा पंचेचाळीस कोटी, आता ते डिसमेंटलिंग करायला पाच कोटी, पाच सहा कोटी तर असंच लागतील, म्हणजे पन्नास कोटी रुपये वाया घालवण्याचं काम हे औशाचे आमदार करत असतील तर त्याला निश्चितपणे एक या शहराचा नागरिक, या शहराचा माजी प्रथम नागरिक आणि या देशाचा नागरिक म्हणून त्याचा विरोध करणे हे माझं कर्तव्य राहणार आहे. आणि निश्चितपणे या राज्याच्या उच्च न्यायालयामध्ये किंवा देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये मी निश्चितपणे आणि जनतेच्या दरबारात खास करून हा प्रश्न मी उपस्थित करणार आहे. त्याचबरोबर अनेक मुद्दे या ठिकाणी आहेत. या परिसरामधले जे जागाधारक आहे त्यांचा मुआवजा देण्यात आलेला नाही, पुलाचं निर्माण कसं करणार आणि मुआवजा देण्याचं प्रकरण सुद्धा या ठिकाणी जिल्हा कोर्टामध्ये प्रलंबित असताना तुम्ही या प्रकरणी काय निर्णय घेणार, कसं पूल करणार, हा सुद्धा प्रश्न आहे. अशा अनेक बाबी या ठिकाणी असताना आपण जो निर्णय घेतलेला आहे, जो अचानक असा निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. निवडणुकीच्या नंतर हाच आपला पहिला निर्णय आहे आणि अशा प्रकारचा मी एक निवेदन नॅशनल हायवे अथॉरिटीला या ठिकाणी माझ्या वतीनं दिलेलं आहे आणि निश्चितपणे नॅशनल हायवे अथॉरिटी याचा पूर्णतः विचार करेल असा मला विश्वास आहे. आणि त्याचबरोबर या परिसरातले जे जागा मालक आहेत तो पूल रद्द झाला म्हणून त्यांनी या परिसरामध्ये अनेक बांधकामं झाली, त्या परिसरामध्ये त्यांनी अनेक इन्व्हेस्टमेंट केली आहेत आणि त्यामुळं ते इन्व्हेस्टमेंट त्यांची वाया जाणार आहे. त्याचबरोबर या पूल झाल्यानंतर पूल सु पुलाच्या सुरुवातीला निलंग्याच्या दिशेने आणि पूर्वाच्या एंडला म्हणजे शेवटीला लातूरच्या दिशेने नंतर हा व्यापार पर प पसरणार आहे. त्या ठिकाणी कुणाची प्लॉटिंग आहे का, त्यासाठी तर केलं जात नाही का, कुणाच्या जमिनी आहेत का, त्याचे भाव वाढवण्यात येतात का, हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळं या ठिकाणी औशाच्या जनतेनं हा विषय गांभीर्याने निश्चितपणे घेणं गरजेचं आहे. अनेक मुद्दे आहेत, त्याचा मी या ठिकाणी सविस्तरपणे मी माझ्या पत्रामध्ये आणि अथॉरिटीसमोर मी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त हा जो सिक्स लेन रस्ता आहे, तीन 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 इकडं आणि तीन तिकडं, आणि सिक्स लेन असताना तुम्ही त्याला तोडून, सिमेंट रस्ता तोडून ते स्क्वेअर फीटामध्ये त्याचं माप होतं, डी एस आर रेट असतं त्याचं, हे सगळ्या गोष्टी असताना हा तुम्ही असा जो निर्णय केलेला आहे तो पूर्णतः चुकीचा आहे. आपल्या देशाचे जे गडकरी साहेब आहेत त्यांना तुम्ही या ठिकाणी मिसगाईड करत आहात. त्यांच्याकडून अत्यंत चांगले कामं या ठिकाणी होत असताना आपण त्यांची दिशाभूल करून आणि औसेकरांची दिशाभूल करत आहात. त्यामुळे या ठिकाणी मी माझ्या वतीनं याचा निषेध करतो आणि निश्चितपणे औसेकरांचा लढा यासाठी चालू राहील. आणि आपण जो बायपास निर्माण करण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे, आता पूल झाल्यानंतर बायपासची काय आवश्यकता आहे? बायपासच्या ठिकाणी कोणाच्या जमिनी आहेत पूर्वेला आणि पश्चिमेला, हे सुद्धा पाहणे गरजेचं आहे. हे सगळं या ठिकाणी खेळ चालू आहे, ते निश्चितपणे औशाची जनता ओळखून आहे आणि हा खेळ खोळंबा केल्याशिवाय औशाची जनता राहणार नाही, हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगतो.
तर आमचं औशाच्या आमदाराला सांगणं आहे की आपण जर पिल्लरचा पूल करत असाल तर त्याला आमचं समर्थन आहे, तुमचं स्वागत आहे. त्यामुळे काय होणार आहे, फक्त त्या पिल्लरच्या ठिकाणी तेवढंच खणावं लागणार आहे आणि खालचा रस्ता सुद्धा दोन्ही बाजूचा हा खालच्या व्यापाराला पोषक असणार आहे. आणि त्याचबरोबर त्या खालच्या रस्त्याला या ठिकाणी जे इन्कमिंग असणार आहेत ते खालचं डिवायडर कॅन्सल होणार आहे, त्यामुळे खालच्या लोकांना आणखीनच या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यामुळं आपण जर पिल्लरचा पूल करत असाल तर आपलं स्वागत असेल आणि अभिनंदन असेल, आपलं या ठिकाणी सत्कारही आम्ही करू.
आणि औशाची जनता या ठिकाणी निश्चितपणे माझ्या आंदोलनाला साथ देईल हा माझा विश्वास सुद्धा मी या ठिकाणी व्यक्त करतो.